मंडळी, माणूस स्वतःला स्वयंपूर्ण समजत असला तरी तसं मुळीच नसतं. कुठलीही व्यक्ती मोठी होते, काहीतरी चांगलं करते किंवा त्यांचं आयुष्य सुखासमाधानाने जगत असते, त्यामागे अनेकांचे ऋण असतात. याच ऋणांमध्ये पितृऋणांचाही समावेश असतो. आई वडिलांची सेवा करणं हे जसं आपलं कर्तव्य आहे, तसंच पितरांची सेवा करणं, पितरांचं ऋण फेडणं हे सुद्धा आपलं कर्तव्य आहे. पितरांच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी किंवा पितरांची सेवा घडावी यासाठी पितृपक्षामध्ये काही गोष्टी करायला सांगितल्या जातात, त्या आवर्जून कराव्या, त्यामुळे आपल्या कुटुंबाची प्रगती होते. कोणत्या गोष्टी पितृपक्षामध्ये तुम्ही करू शकता जेणेकरून पितृदोषातून तुमची मुक्तता होईल, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. पितृपक्षाचा पंधरा दिवसांचा काळ पूर्वजांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि त्यांच्या आत्म्याला शांती देण्यासाठी खूप चांगला मानला जातो. पितृपक्षादरम्यान श्राद्धविधी किंवा पिंडदान हे जाणकार व्यक्तींच्या हस्ते करावं, त्यामुळे पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते आणि त्यांचे आशीर्वाद आपल्या कुटुंबाला लाभतात. पितरांच्या मृत्यूची तिथी माहीत असेल त्याच तिथीला श्राद्ध आणि पिंडदान करावं. जर तिथी माहीत नसेल तर सर्व पितृ अमावस्येला श्राद्ध पक्ष करावं. पितृदोषापासून मुक्ती मिळवायची असेल तर पितृपक्षाच्या काळात भुकेल्या आणि गरजू लोकांना अन्न अवश्य द्यावं. याशिवाय मंगळवारी हनुमान मंदिरात जाऊन बजरंग बलीला वस्त्र अर्पण करावं. प्राणी आणि पक्ष्यांसाठी अन्न आणि पाण्याची व्यवस्था या काळात नक्की करावी. मंगळवारी वृद्धाश्रमात जाऊन वृद्धांची सेवा करावी. पितृपक्षात रोज पिठाचे गोळे करून ते माशांना खाऊ घालावे. कोणतेही शुभकार्य करण्यापूर्वी पूर्वजांचे स्मरण करायला विसरू नये. तुमच्या घरी येणाऱ्या पाहुण्यांचा आणि गरिबांचा अनादर करू नका. यथाशक्ती दानधर्म या काळात करा. करायला हे अगदी साधे सोपे उपाय आहेत. यापैकी कुठलाही एक उपाय तुम्ही या पितृपक्षाच्या काळामध्ये अवश्य करा. आपल्या संस्कृतीमध्ये जसे पूर्वजांसाठीचे हे पंधरा दिवस आहेत, तसेच प्रत्येक धर्मामध्ये आणि प्रत्येक संस्कृतीमध्ये पूर्वजांची सेवा करण्यासाठी काही ना काहीतरी विधी सांगितलेलाच आहे. पूर्वजांचे स्मरण करून त्यांच्यासाठी काही ना काहीतरी सेवा करणं हे प्रत्येक संस्कृतीने मान्य केलंय. मनुष्य जेव्हा पृथ्वी तलावर आपलं आयुष्य व्यतीत करतो आणि एक दिवस अचानकच ही पृथ्वी सोडून निघून जातो, तेव्हा त्याच्या आशा, आकांक्षा, वासना इतक्या लवकर कशा निघून जातील? त्या मागे राहतात आणि त्या मागे राहू नये, त्यांना पुढचा मार्ग सुकर व्हावा यासाठी पितृपक्षामध्ये श्राद्ध पक्ष केले जातात. श्रद्धेने केलं जातं ते श्राद्ध. श्रद्धा असेल तरच श्राद्ध घडतं. वंशजांच्या मनामध्ये त्यांच्या पूर्वजांप्रती असणारी श्रद्धाच पूर्वजांना संतुष्टी देते.
आणि ती श्रद्धा व्यक्त करण्याचं साधन म्हणजे श्राद्ध. म्हणून प्रत्येक कुटुंबामध्ये त्यांच्या त्यांच्या पूर्वजांसाठी हे श्राद्ध, हे पक्ष करायलाच हवे. मित्रांनो, आपल्या संस्कृतीमध्ये सगळ्या गोष्टींप्रती कृतज्ञता व्यक्त केलेली आहे. त्यातलाच एक भाग म्हणजे पितरांसाठी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी पितृपक्षाचे पंधरा दिवस ठेवण्यात आलेले आहेत. या पंधरा दिवसांमध्ये आपल्या पितरांच्या तिथीला श्राद्ध केलं असता, पक्ष केले असता पितर संतुष्ट होतात. पितरांच्या तिथीला श्राद्ध करायचं म्हणजे नक्की काय करायचं? जर एखाद्याच्या घरामध्ये त्याचे वडील समजा षष्टीला गेले असतील, अष्टमीला गेले असतील किंवा द्वितीयेला गेले असतील, तर या तिथीप्रमाणे त्याने पक्षश्राद्धातल्या त्या पंधरा दिवसातल्या षष्टीला, द्वितीयेला किंवा अष्टमीला त्या दिवशी पितरांसाठी श्राद्ध करावं. त्या दिवशी सगळ्याच पितरांसाठी श्राद्ध करण्याची पद्धत आहे. पण जर आता आपल्या पितरांची जाण्याची तिथी माहीत नसेल किंवा आपल्याला नीटसं महिनाच आठवत नसेल, असं कधी होतं जेव्हा एखादी व्यक्ती परगावी असते, परदेशात असते किंवा सैनिक युद्धभूमीवर लढत असतात, त्यावेळीसुद्धा त्यांचा मृत्यू कधी झाला हे सांगणं कठीण होऊन जातं. काही अपघात होतात, त्या अपघातांमध्ये सुद्धा नक्की मृत्यू कधी झाला आहे याची तिथी त्या वंशजांना माहीत नसते. अशा वेळी काय करावं? तर अशा वेळी आपल्या शास्त्राने आपल्याला सांगितलंय की सर्व पितृ अमावस्येला म्हणजे पितृपक्षाच्या शेवटच्या दिवशी अशा सगळ्या पितरांसाठी श्राद्ध करावं. सर्व पितृ अमावस्या हा पितृपक्षाचा शेवटचा आणि महत्त्वाचा दिवस. भारतात बहुतांश भागात सर्व पितृ अमावस्येला महालय अमावस्या सुद्धा म्हणतात. जी पित्रे पौर्णिमेच्या तिथीला, चतुर्दशीला तसंच अमावस्येला मरण पावलेली असतात, अशा तिन्हींचं श्राद्धही सर्व पितृ अमावस्येला केलं जातं. तसंच जर वेगवेगळ्या तिथींना मरण पावलेल्या पितरांचे श्राद्ध त्या त्या तिथींना करणं जमलं नाही, काही अडचणी आल्या, तेव्हा सुद्धा मृत आत्म्यांच्या शांतीसाठी सर्व पितृ अमावस्येला सर्वच पितरांचं श्राद्ध करण्याची पद्धत आहे. तसंच जर आपल्या पितरांच्या मृत्यूची तिथी नीटशी माहीत नसेल, अशा वेळी सुद्धा श्राद्ध त्या अमावस्येला केले जाते. म्हणूनच या अमावस्येला सर्व पितृ मोक्ष अमावस्या असंही म्हणतात. जे आत्मे पौर्णिमेच्या तिथीला अनंतात विलीन होतात, अशा पितरांचं श्राद्ध भाद्रपद पौर्णिमेला न करता अमावस्येला करतात, कारण पितृपक्षाची सुरुवात सहसा भाद्रपद पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवसापासून होते. म्हणजे मंडळी, तीन गोष्टी आहेत जेव्हा तुम्ही सर्व पितृ अमावस्येला श्राद्ध करू शकता. एक म्हणजे तुम्हाला तुमच्या पितरांच्या मृत्यूची तिथी माहीत नसेल तेव्हा. दुसरी गोष्ट, जर तुम्हाला त्या तिथीला श्राद्ध करायला दुसऱ्या कुठल्या अडचणींनी जमलंच नाही तरी सुद्धा तुम्ही सर्व पितृ अमावस्येला श्राद्ध करू शकता. किंवा जर तुमचे पितर पौर्णिमेला गेलेले असतील तरी सुद्धा तुम्ही सर्व पितृ अमावस्येला श्राद्ध करू शकता.
याबाबत तुमच्या मनात आणखीन काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.